नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण गुढीपाडवा निमित्ताने अगदी परफेक्ट व्हेज थाळी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी मी गव्हाच्या पिठाची मिठाई, त्यासोबत आपण छान आंबट गोड अशी कैरीची भाजी, वाटाणे बटाट्याची भाजी, व्हेज पुलाव, तम फुगलेली पुरी आणि त्यासोबत आपण अगदी छान मिरचीची भजी, अगदी परफेक्ट अशी आपली व्हेज थाळी ही तयार आहे. चला कशा पद्धतीने आपण थाळी तयार करून घ्यायची ते आता आपण बघणार आहोत. सर्वप्रथम इथे मी मध्यम आकाराचे दोन कैरींना मध्यम आकाराचे असे तुकडे त्यांचे तयार करून घेतले. अशा पद्धतीनेच आपण करून घ्या, लहान मोठे आवडीनुसार करून घ्यायचे. लगेच आपण मसाला तयार करून घेणार. खलबत्त्यामध्ये मी धने, जिरे, बडीशोप आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आपण अगदी छान अशा जाडसर यांना ठेचून घेणार आहोत. मिक्सरला बारीक फिरून घेतला तरी काय हरकत नाही, पण अशा पद्धतीने जर आपण मसाला तयार करून घेतला तर ज्यावेळेस आपण भाजी खातो त्यावेळेस ह्या मसाल्यांची चव खूप अप्रतिम अशी लागते. तर मसाला देखील आपला तयार झाला आहे. लगेच साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. कढई गरम केल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण एक ते दीड चमचा तेल हे गरम करून घेणार आहोत. ज्यावेळेस भाजी कैरीची भाजी बनवतात त्यावेळेस अगदी कमी तेलाचा वापर केला जातो. तेल गरम झाल्यानंतर लय मोहरी मोहरी टाकल्यानंतर लय आपण ठेचून घेतलेला संपूर्ण मसाला यामध्ये घालून छान अर्धा ते एक मिनिटभर या मसाल्याला आपण परतून घेणार आहोत. मसाला अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच आपण बारीक चिरून घेतलेली कैरी त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण तेलामध्येच ह्या कैरीला साठ ते सत्तर टक्के आपण शिजवून घेणार आहोत. आज आपण अजिबात पाण्यामध्ये न वाफवता न उकळता अगदी छान अशी फक्त तेलामध्येच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच झाकण ठेवून तीन ते चार मिनटं, फक्त तीन ते चार मिनटात अगदी सहज ही भाजी शिजून तयार होते. तर तीन ते चार मिनिटानंतर बघू शकाल कैरीचा कलर देखील बदलला आहे आणि आपली कैरी ही साठ ते सत्तर टक्के शिजून तयार झाली. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर लगेच अगदी थोडीशी हळद आणि आवडीनुसार लाल तिखट आपण घालणार आहोत. यापेक्षा आपल्याला अजिबात जास्तीचे मसाले घालण्याची गरज नाही. लाल तिखट आपल्या अंदाजानुसार घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाल तिखट आणि हळद आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतली. आपली हळद आणि लाल तिखट परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण चाट मसाला घालणार आहोत. त्यामुळे खूप छान अशी चव भाजीला येते. लगेच अर्धा वाटी बारीक किसून घेतलेला गुळ, गुळाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती आणि कैरीचा आंबटपणानुसार आपण घालून घेऊ शकतो. कैरीमध्ये आपण गूळ आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपण झाकण दोन ते तीन मिनटं ठेवून हिला पुन्हा शिजवून घेणार आहोत. गुळामध्ये आपण ही भाजी पुन्हा दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. अगदी लवकर अशी ही भाजी शिजून तयार होते. बघू शकाल गुळाचा पाक होईपर्यंत देखील आपण हिला शिजवून घेतली तरी काही हरकत नाही. लय अगदी थोडीशी कसुरी मेथी घालून पुन्हा हिला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मेथी नसेल तर याच्या जागेवरती कोथिंबीरचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही शिजून तयार झाली. अगदी छान अशी आंबट गोड कैरीची भाजी तयार आहे. त्यानंतर लगेच आता आपण व्हेज पुलाव कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे कुकरमध्ये एक चमचा तेल हे गरम करून घेते. तेल गरम झाल्यानंतर हे संपूर्ण खडे मसाले आपण यामध्ये तेलामध्ये परतून घेणार आहोत. जे आपल्याकडे असतील तेही घातले तरी काही हरकत नाही, असंही नाही तर संपूर्ण मसाले हे घातले पाहिजेत. फक्त आपण काही मिन सेकंदांपर्यंत मसाले तेलामध्ये भाजून घेतले. त्यानंतर लय बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा एक का कांदा मी उभा असा बारीक चिरून घेतलाय, तो आपण याच्यामध्ये फक्त अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, तर कांद्याचा अगदी थोडासा कलर बदलेपर्यंत आपलं परतून झालाय. त्यानंतर लगेच ज्या ज्या आपल्याकडे भाज्या असतील त्या आपण यामध्ये टाकणार आहोत. त्याआधी थोडंसं मी आलं लसणाची पेस्टही घातली, फक्त लसूण घातला तरी काही हरकत नाही, ती देखील तेलामध्ये मी व्यवस्थित काही सेकंदांपर्यंत परतून घेतले. आवडीनुसार यामध्ये व्हेजिटेबल आता आपण टाकून घेऊया. मी आता हे संपूर्ण व्हेजिटेबल यामध्ये टाकून आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ हे टाकून घ्यायचं. तर फक्त आपण एक ते दीड मिनिटभर तेलामध्ये ह्या भाज्या परतून घेणार आहोत. यामुळे काय होतं, खूप छान असं व्हेजिटेबलचं आपलं चव वाढते, म्हणजे वास खूप छान येतो. लगेच याच्यामध्ये मी आता जेवढं आपल्याला मीठ हवं आहे पूर्ण व्हेजिटे पुलावासाठी तेवढं संपूर्ण मीठ ह्या स्टेपला आपण टाकून घ्यायचं. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपण यामध्ये तूप देखील घालून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण तांदूळ पाणी घातल्यानंतर तूप घातलं तरी काही हरकत नाही आणि ह्या स्टेपला घातलं तरी काही हरकत नाही. तर तूप मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तूप आपलं छान वितळल्यानंतर लगेच अर्धा तास भिजवून घेतलेला बासमती तांदूळ आपण यामध्ये टाकून घेऊया. तर संपूर्ण मी तांदूळ हा टाकून घेतलाय. हलक्या हाताने आपण याला आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तांदूळ हा आपला भिजलेला असतो आणि जर आपण अगदी जोरात त्याला चाळलं तर ते तुटण्याची शक्यता असते, म्हणून हलक्या हाताने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. फक्त तांदूळ हलकासा बुडेपर्यंत आपण यामध्ये आता पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला कपाचं माप हवं असेल तर एक कपसाठी दीड कप तुम्ही पाण्याचा वापर करा. अगदी छान दाणेदार असा आपला व्हेज पुलाव म्हणजे भात हा तयार होतो. तर याला व्यवस्थित पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतले. लगेच आपण याचं झाकण लावून मंद आचेवरती फक्त एक सिटी आपण करून घेणार आहोत. एक सिटीनंतर अगदी परफेक्ट असा आपला पुलाव हा तयार होतो. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला पुलाव हा तयार झाला. मंद आचेवरती मी एक सिटी करून घेतली. त्यानंतर लगेच थोडा गार झाल्यानंतर लगेच तुम्हाला मी झाकण हे उघडून दाखवलं. लगेच आपण काटेरी चमचा घ्यायचा आणि त्यांना हलक्या हाताने मोकळा करून घ्यायचा. यामुळे कुकिंग प्रोसेस थांबते आणि आपला दाणेदार असा व्हेज पुलाव हा तयार होतो. अगदी परफेक्ट आणि अगदी छान चविष्ट असा आपला व्हेज पुलाव हा तयार आहे. त्यानंतर लगेच आपण आता छान अशी मसालेदार बटाटा वाटाण्याची भाजी तयार करून घेणार आहोत. त्या त्यासाठी आपण आता मसाला तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी इथे हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण सुकं खोबरं हे भाजून घेणार आहोत. भा आपलं खोबरं हे भाजून झाल्यानंतर लय मध्यम आकाराचे तीन ते चार बारीक चिरून घेतलेले कांदे आपण आता यामध्ये हलकंसं थोडंसं तेल घालून याला देखील हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने जर आपण मसाला तयार करून हा ही भाजी तयार केली तर खूप छान ही अगदी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल आणि तशीच चविष्ट अशी आपली भाजीही तयार होते. अजिबात आपण जास्तीचे मसाले न वापरता अगदी छान अशी भाजीही बनवणार आहोत. कांदे देखील आपले छान परतून झाले. लगेच ज्या खोबऱ्यामध्येच आपण आता हे कांदे टाकून घेणार आहोत. हलकंसं गार करून घेऊया. हा मसाला गार झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून लगेच मिक्सरला याचा मसाला आपण वाटून घेणार आहोत. हलकासा आता गार झाला आहे आपला मसाला, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता याला काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालून टाकून घेऊ. पाणी घातल्यानंतर मिक्सरला अगदी छान बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलं आहे. लगेच भाजी बनवण्यासाठी साईडला कढईमध्ये आता आपण दोन चमचे तेल हे गरम करून घ्या. तेल हे अगदी छान तापल्यानंतरच आपण यामध्ये मसाला आपण पुन्हा भाजून घेणार. संपूर्ण मसाला आता मी यामध्ये टाकून घेतला आहे आणि याला आता छान हलकंसं तेल सुटेपर्यंत आपण मंद आचेवरती हा मसाला परतून घेऊया. जेवढा मसाला आपण परफेक्ट परतून घेऊ तेवढी छान अशी आपली चविष्ट भाजी ही तयार होते. तर हलकंसं तेल सुटेपर्यंत आपला मसाला हा आता भाजून झाला आहे. त्यानंतर लगेच यामध्ये आपण लाल तिखट आणि आपला नेहमीचा घरातला काळा मसाला आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. अगदी कुठलेही जास्तीचे मसाले न घालता अगदी कमी मसाल्यांमध्ये अगदी छान अशी चविष्ट भाजी आपली तयार होणार आहे. तर मसाले आवडीनुसार आपण कमी जास्ती घालून घेऊया. आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार. लयच मसाला देखील मी अगदी छान असा अर्धा ते एक मिनिटभर ह्या मसाल्यामध्ये तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर लगेच मध्यम आकाराचा एक टमाटा मी त्याची प्युरी तयार करून घेतली. आपण टमाटा हा आवडीनुसार कमी जास्ती बारीक चिरून घेऊन ही घातला तरी काही हरकत नाही. तर प्युरी मी यामध्ये आता टाकून घेतली. आपला टमाटा हा लवकर शिजून होण्यासाठी याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आपण आता ह्याच वेळेत भाजीचं टाकून घेणार आहोत. तर मीठ हे घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत आता टमाटा आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट आपला टमाटा परतून होईल तेवढी भाजी आपली अगदी परफेक्ट चवीची लागते. जर कम टमाटा हा कच्चा राहिला तर आपली भाजी ही गोडसर ही लागते. कलर देखील बदलला आहे आणि अगदी छान आपला मसाल्याने तेल देखील सोडायला सुरुवात केली, म्हणजे अगदी छान असा आपला मसाला तयार झाला आहे. लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं पुन्हा पाणी टाकायचं आणि पुन्हा हा मसाला आपण अर्धा ते एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत पुन्हा याला परतून घेणार आहोत. जर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी बनवाल तर खूप चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. लगेच मी उकडून घेतलेले बटाटे, उकडून घेतलेले म्हणजे शिजून घेतलेले वाटाणे यामध्ये टाकते. मंद आचेवरती एक सिटी करून दोघीही वस्तू मी शिजून घेतलेले. त्यानंतर त्याचे साल काढून आवडीनुसार आपण लहान मोठे बटाट्याचे तुकडे करून घेऊया. त्यानंतर अगदी परफेक्ट असे आपले बटाटे देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी भाजीची त्यानुसार यामध्ये आपण गरजेनुसार पाणी हे टाकून घ्यायचं. तर पाणी हे घातल्यानंतर याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये आता टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत छान तरी येईपर्यंत आपण आता ही भाजी मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान तेल सोडले आणि अगदी परफेक्ट अशी आपली वाटाणा बटाट्याची मसाले भाजी ही तयार आहे. तर लगेच आपण पुन्हा कढईही गरम करून घेऊया. आता आपण छान अशी पौष्टिक गव्हाच्या पिठाची मिठाई कशी बर्फी कशी बनवायचं ते बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे अर्धा कपालाही अगदी थोडंसं कमी तेल घेतले. ज्या कपाने तुम्ही गव्हाचं पीठ घेणार आहे त्याच कपाने अगदी अर्ध्या कपाला थोडं कमी तेल हे घ्या. थोडं जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही, फक्त आपलं पीठ हे तेलामध्ये व्यवस्थित ओलं झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्यावेळेस आपण यामध्ये पाक टाकू तर अजिबात आपल्या गोठड्या ह्या होणार नाही. तर आपण मंद आचेवरती छान अगदी सैलसं असं बॅटर म्हणजे तेल सुटेपर्यंत हा हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. जर फुल गॅसवरती भाजून घ्याल तर ते कच्चट अशी आपली बर्फीही लागेल, म्हणून मंद गॅसवरती अगदी छान सैलसर पीठ बॅटर होईपर्यंत आपण हे पीठ हे भाजून घ्यायचं. आता मी जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते आपण साडीने गाळून वापरा. तर आता आपलं अगदी छान इकडं पीठही भाजून होतंय, त्यासाठी लागणारं सिरप आपण तयार करून अंदाजे अगदी थोडंसं अर्धा कप पाणी आपण गरम करून घ्यायचं. ज्या कपाने आपण पीठ घेतलं तर त्याच कपाने बरोबर अर्धा कप इथे साखरही घेतली. आता आपण याचा पाक हा तयार करून घेणार आहोत. पाक हा तयार करण्यासाठी इथे चमच्याने मी साखर व्यवस्थित विरघळून घेतली. आता आपला इकडे पाक देखील तयार होतोय आणि इकडे आपलं अगदी परफेक्ट असं पीठ देखील भाजून तयार झालं. हलकासा कलर बदलेपर्यंत आपण छान पीठ हे भाजून घेतले. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेच आपण याचा गॅस हा बंद करून द्यायचा. आता इकडे गॅस बंद करून दिला. इकडे सिरप देखील आपलं तयार झालंय. तर सिरप हे कसं चेक करून घ्यायचं, अजिबात आपल्याला एक तारी वगैरे हा पाक तयार करून घ्यायचा नाही. तर आता आपण लगेच एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं. पाणी घेऊन लगेच याच्यातलं आता थोडंसं आपण त्यामध्ये पाक म्हणजे सिरप हे टाकून बघूया. तर अशा पद्धतीने आपण सिरप हे टाकून बघायचं आणि हलकीसं असं जमा व्हायला सुरुवात झाली म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पाक हा तयार झालाय. तर लगेच हा गॅस बंद करून द्यायचा आणि हा गरम गरम पाक आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊ. मंद गॅसवरती फक्त आपण याला पुन्हा शिजवून घेणार आहोत. तर याच्यामध्ये अगदी छान फ्लेवर येण्यासाठी मी अगदी थोडंसं मिल्क पावडर टाकलं आहे. आवडीनुसार आपल्या ज्या ज्या आवडत असतील ड्रायफ्रूट्स आणि अगदी थोडीशी वेलची पावडर घातली. जर आपण मिल्क पावडरच्या जागेवरती डायरेक्ट थोडासा खवा वापरला तरी काही हरकत नाही आणि नाही घातला तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मंद आचेवरती पुन्हा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे संपूर्ण वस्तू. आणि त्यानंतर जे आपल्याला सिरप तयार करून घेतलं ते आपण यामध्ये संपूर्ण टाकून याला आता पुन्हा व्यवस्थित मिक्स होऊन आणि हलकंसं सैलसर बॅटर होईपर्यंत पुन्हा आपण याला शिजवून घेणार आहोत. अगदी पूर्ण कोरडं होईपर्यंत शिजवून घेऊ नका, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित बर्फीही पाडता येणार नाही. तर संपूर्ण प्रोसेस आपण मंद गॅसवरती करून घेत आहोत. तर लगेच आता ह्या स्टेपला काय करायचं, लगेच गॅस बंद करायचा आणि एक मिनिटभर याला पुन्हा आपण चाळत राहायचं. तर अशा पद्धतीने असं बॅटर हे झाल्यानंतर आपला गोळा झाल्यानंतर लगेच आपण साईडला एक मी डबा घेतला आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. तुम्ही प्लेटवरती देखील करून घेतली ही बर्फी तरी काही हरकत नाही ताटामध्ये. तर हे संपूर्ण मिश्रण आपण आता या डब्यामध्ये व्यवस्थित सेट करून घेऊया. तर आता आपल्याला अगदी तेलकट वाटत असेल, पण जसं ती गार होत जाईल अर्धा तासानंतर पूर्णपणे तेल हे ॲब्झॉर्ब करून घेतं. तर याला मी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने सेट करून घेतले. तर अर्धा ते एक तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली बर्फी ही लगेचच तयार होते. तर अर्धा ते एक तासानंतर अगदी परफेक्ट अशी सेट झाली. लगेच आता आपण याची पीसेस हे तयार करून घेणार. लहान मोठे आवडीनुसार आपण सुरीच्या सहाय्याने बर्फी ही तयार करून घ्यायची. तर मी मध्यम आकाराची आता याचे पीसेस हे तयार करून घेतले. अगदी छान अशी रवेदार आपली परफेक्ट अशी आपली चविष्ट पौष्टिक अशी आपली मिठाई तयार झाली. नक्की तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आता आपली मिठाई देखील तयार करून झाली. त्यानंतर लगेच आपण आता यासाठी लागणाऱ्या भज्या ह्या तयार करून घेणार. भजींसाठी इथे मी मध्यम आकाराचा एक कप आपला बेसन पीठ घेतले. त्यामध्ये आता ह थोडंसं आपण हळद घालूया आणि लगेच आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट, आपल्याला भजी तर तिखट आव हवी असेल तरच ला लाल तिखट घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ घातले आणि अगदी थोडंसं यामध्ये आपण आता जिरे हे घातले. हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत छान आपण नेहमी भजींसाठी जसं बॅटर तयार करून घेतो, पीठ मळून घेतो, अगदी तसं आता आपण हे पीठ हे मळून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण आता याचं पीठ हे मळून घेऊया. कधीही बेसनचं पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी घालत मळा. बेसनच्या पिठाला अगदी कमी पाण्यामध्ये ते मळून होतं, जेणेकरून आपलं पीठ हे पातळ होणार नाही. तर आपलं अगदी परफेक्ट असं बॅटर हे आता तयार झालं आहे. अशाच पद्धतीने जास्ती घट्टही नाही आणि जास्ती सैलसरही नाही, असंच आपण ह्या भजींसाठी बॅटर हे तयार करून घ्यायचं. आता आपल्या भजींसाठी लागणारं बॅटर हे तयार झाले. त्यानंतर लगेच यासाठी लागणाऱ्या मिरच्या देखील लगेच आपण आता तयार करून घेणार आहोत. तर बॅटर आपलं अगदी परफेक्ट तयार आहे. लय यासाठी मी जाडसर अशा मिरच्या वापरते, कमी तिखट मिरच्या घेतल्या. लय मिरचींना मध्यभागी असा कट करून घ्यायचा, कट लावून घ्यायचा. कट यासाठी लावणार आहोत, याला आपण आतमधनं मीठ लावून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण भजी खाऊ अजिबात आपल्याला बेचव अशी लागणार नाही. तर असं मी आतमधनं याला मीठ लावून घेते. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण मिरचींना मीठ हे लावून घेतले.
मीठ लावून झाल्यानंतर लगेच आता आपण भजीही तळून घेणार आहोत. तर आपल्याला हवं तेवढं आपण ह्या भजी मिरचीला कोट करून घ्यायचं. जर जाडसर हवी असेल तर जास्तही आपण पीठ हे लावून घेतलं तरी काही हरकत नाही. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण मिरच्या तळून घेणार आहोत. तर मंद आचेवरती अगदी छान ह्या हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या. जर फुल गॅसवरती तळून घेऊ तर आतपर्यंत आपली मिरची ही व्यवस्थित तळून होत नाही, म्हणून मंद आचेवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आता मी मिरची तळून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली मिरची तयार झाली. चला लगेच आपण पुरी कशी तयार करायचं ते बघणार आहोत. पुरी करण्यासाठी इथे मी दोन ते तीन कप गव्हाचं पीठ घेतले, लय अर्धा वाटी त्यामध्ये अगदी बारीक असा रवा घातलाय, लय चवीनुसार मीठ आणि आपली कमी तेलकट पुरी होण्यासाठी याच्यामध्ये मी साखरही घातली. पिठी साखर किंवा डायरेक्ट आपण साखरही साखरेचं पाणीही करून घातलं तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर आपण कणिकही मळून घेणार आहोत. नेहमी आपण पोळींसारखी कणिक मळतो, पण त्यापेक्षा अगदी घट्ट अशी आपण याची कणिक मळून घ्यायची. घट्ट कणिक मळल्यामुळे आपली पुरी ही तेलकट होत नाही आणि लवकर ती मऊ देखील जास्ती पडत नाही. तर अगदी घट्टसर अशी मी कणिकही मळून घेतली आणि कणिक मळल्यानंतर लगेच आपण पुरीही तयार करून घ्यायची. जर तुम्ही याला जास्त वेळ रेस्ट करून घ्याल तर आपली पुरी ही तेलकट तयार होते, म्हणून कधीही कणिक मळल्यानंतर लगेच आपण पुरीही तयार करून घ्यायची. मध्यम आकाराचा गोळा घेऊन आता आपण लहान मोठी आवडीनुसार आपण पुऱ्या ह्या तयार करून घ्यायचं. पाटाला अगदी थोडंसं तेल लावून घेतले, त्यानंतर लगेच याची पुरीही आपण लाटून घेऊया. तर आता आपली पुरीही लाटून घेतली. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण तेल लावून पुरीही लाटून घेऊया. जर आपण पीठ लावून पुरीही लाटून घेतलं तर आपलं संपूर्ण पुरी तळताना तेल हे खराब होतं आणि पुरीचा कलर देखील बदलतो. तर आता आपण पुरीही तयार करून घेतली. लगेच साईडला गॅसवरती तेल गरम करून घेतले. तेल आपलं गरम झाल्यानंतर लय मंद आचेवरती हलकासा लालसर कलर येईपर्यंत आता आपण एक साईड एकाच वेळेस आपण पुरीची तळून घेणार आहोत. जर दोन दोन ते तीन वेळेस जर पलटून आपण पुरीही तळ तळून घेतली तर त्यामुळे देखील आपली पुरी ही नरम आणि अगदी जास्ती तेलकट अशी तयार होते. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पुऱ्या ह्या तळून घेणार आहोत. अगदी छान अशी आपल्या टम फुगलेली पुरीही तयार झाली. त्यासोबत आपण पापड देखील तळून घेणार आहोत. अगदी नवीन नवीन पद्धतीची पापडांची रेसिपी मी चॅनलला शेअर केली आहे. नक्की तुम्हाला नवीन नवीन पापडांची रेसिपी लागणार असेल तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. अगदी भरपूर प्रकाराची अगदी छान अशा वेगवेगळ्या वाळवण्याच्या रेसिपी मी शेअर केले. तर अगदी छान अशी आपली परफेक्ट पाडव्यानिमित्ताने व्हेज थाळीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.